बघा आई आली या, मी आजारी आहे म्हणून बघायला, तोपर्यंत नातीच आजारी पडले त्या. म्हणून आज म्हणली लगेच जायचंय माघारी, तरी ठेवून घेतली आज. उभा उभ्यात म्हणली घरी कोण नाही काय नाही, ठेवून घेतली तशीच. अण्णा इथं तिकडे बसले ते मोठ्या नाती बापू तिकडे खाटो बसली ती आणि निवांत. जेव म्हणलं आईला तर जेवण आहे, टोपलं बीतच राहिले. मी दवाखान्यात आले आल्या भूक लागली होती, जेवली या. मला काय आता भूक नाही. हिला जेव जेव म्हणते तर ही बी जेवणा चहा पिली तेवढ्यावर बसली या. पण तिचे खाऊ वाटेना, पुन्हा जास्त खाल्ल्यावर पोट बिघडतं या. अण्णाला तेवढं वाढलं जेवाय, अण्णा जेवला आता, भाऊजीला अण्णा हिन्नीन मी मगाशी आले आल्या जेवलो दवाखान्यातनं. भुका लागल्या त्या पोरासने आणल्या ती केळं आणली, सफरचंद आणली ती चिकू आणले ते, आणि तीच भाकरी खायला ती. अगं बाई पडलं की आण आण दोन दे, नाही चुकून पडले. आण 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 मुलकाची महागाई सफरचंद आण इकडं धुवून देते. नाही नाही मुगळ अगं तिला बॅगायला नको. आण जा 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 नाही नाही आ आण ग तिथे. हा आता आणत तिला मुंगळ मुंगळ ती जवळ गेली तिथं. किती म्हणती मुंगळ आहे तर मुंगळ. दुपारी आवाज पडत होता का? तर तरी आली म्हणाय सलायना आहे ना कुठं. ओके हे खातो. कलिंगड खाल्ले आणि मधला मधला गाभा खाती. पाणी जेव क्या काय थोडं ग.
नको बाई.
भूक नाही आता अशीच पाहिजे मग काय दमवलं का आणून दुपारी? आणून ही झाली मारती तुला आहे का नाही?
हम्म.
साऱ्या लेकरात आगाव आहे.
सगळ्यांना मारती आणू.
तुझं उष्ट देऊ नको तुझं.
उष्ट पा उष्ट पाजू नका एकामेकाचं.
नाही पाच ती आजारी आहे. पुन्हा हिला अजून ताप येऊन बसायचा. बघा आता सफरचंद.
खा खा. लावतीस बी खाते ते.
हम्म
मामी लय निवांत बसले धरून आणले का.
मग काय करू दे, झोप आली आता.
झोप आली.
हं.
अगं असं हात फिरवू नको तर काय असे. अहो ते वरच पिवळं फिरवती कुठीच हातांतर.
नको नको रागत येईल.
नका
<coughs> तिची तीच फिरवती हातानं.
ते काय करू नको कुठे.
खा की सफरचंद. चिर म्हणली एक कोर तर खाल्लं का? आ चपाती तूप देती म्हणते, साखर टाकून तर साखर ही खा म्हणते तर खाय नाही.
खा थोडी.
अंड मागते आता, ताप आलाय, अंड कसं द्यायचं त्याला?
नाही नाही, तापात द्यायचं नसते.
आणि ती बरोबर ताप आला खा वाटता.
हम्म.
इरी खा खा म्हणलं तर खात नाही ती. आता खा वाटतंय. नाही झाली उलटी, मला वाटलं अजून होते का कोणा टापर.
नाही, डॉक्टरचा फरक पडला.
औषध पाजलं मग पाच मिनिट पा पाच दहा मिनिटं आधी, मग आता खाया दिलं. आता जेवणानंतरच अजून दुपारचं काय दवाखान्यात सोडल्या सोडल्यास ती जेवणा आधीच पाजा म्हणून सांगितलं तिथं सोडल्या सोडल्यास पाजलं होतं मी पाच वाजता. मला
तू काय त्यांना खाय बोलवते काय? हा.
हुलकावून धावती या.
आणू ए आणू, अनुचं ध्यान नसतं इकडं तिकडं इकडं तिकडं. आज गार वाटतं एकदम आज.
वारं आता सुटलं, इळभर आहे का वारं? नको तिथं तुझ्या पशी पायाला मंगळ धरलं का नाही पायाला? मग ते खवळायचं नाही त्याला, काय नाही करत. शिरला काय तुझ्या खाली? हा आता आता कुठे बघ मांडी बसेल बरं का. आता मुंगळं चालतंय खाली बाई.
<laughs>
पायानं मारती मारते का मुंगळ पायानं? बघितलं का आता मांडी बसली. आता बघ कुठं चालली, आता खाटावर चालली बसायला. गेली तिकडं, गेली खाटावर बसायला. लय आगाऊ आहे. तिकडे बसलं बी नका सगळीजण. खाटावर बसते, मुंगळ येत नाही आता वे. बस बस वर चढून बस.
इकडे मुगळे.
अनुराधा बघा आता खायला लागली या. ती बी भाकरी वरण चपाती हाय म्हणलं खा तर नको म्हणती या. ही खाती या केळ अर्ध दे म्हणली, मग अर्ध तिला ना अर्ध बापूला दिलं या. दोन पेशंट आहे ती बा. मुंगळा आलाय बी. खा बापू तेवढं केळ, नको ठेवूयात. त्यानं खाल्लंच नाही कसलं. सफरचंद खा की बस मग. सफरचंद खातो का? हा नको. बापू औषध पाजते म्हणून म्हणतो ताप नाही आता, ही नाही. थोडं जेवलाय ती भाऊजी संग आता.
दोन
दोनच घास खाल्ले, दूध थोडं प्यालाय की, दूध थोडं दूध थोडं थोडं पाजलंय. गुडा बघा बोलायला लागली आता. मग दुपारी नुसतं मला तर डोळ्यातनं पाणी झालं अक्षरशः, नुसतं शांत पडली होती. आता बोलायला लागली, आता असं झालं न तसं झालं न तसं झालं न असं झालं न. आईला बी जेव म्हणलं तर आई बी नको म्हणते. तुला खायचं का? इतर भांड तुझ्या सराच्या हातातलं बी घेत या आणि सराला मारतय बी, आणि तिच्यासारखं त्या सुईकडं बघतय. ए इथं ती की तुला इधर का तू तिच्या हातातलं काय तोंडीतलं नसतं या. दीदीने मनात जेवली बघा इकडं वरण चपाती खाल्ली, अंड्याची पोळी केली ती खाल्ली. बापूला आणि हिला काय अंडे द्यायचं नाही, ताप येतोय त्यामुळं. सफरचंद धावती मध्ये मी कुठं धावते, धाव बरं सफरचंद. लय आगावा या खाल्लंय ते ना बी दोन घास भाऊजी संग का आ
तू गंमत
मला गोबस म्हणते मी. बघितला कशी हुलकावून दाखवते, तिच्या सुईला हात लावा बघती.
ना ना
हा खातो, हा खा तू खा मयाची, तिच्या हातातला आधी तोंड वाचून घेत होती.
ना ना
पिल्लू म्हण का तिला, पिल्लू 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 म्हण बरं तिला. सकाळी लय भारी पिल्लू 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 करते तिला. मांजर कुठे आहे का आपलं?
आ आय आशा बिले बिले करते.
आ कसं कसं तिकडं आत पिल्लू हाय मांजरा, तुम्ही बाळ हाय मी. हम्म हम्म खाय ना तुम्ही आता, तुमचं उष्ट माष्ट खाते की मी. हम्म मुंगळा आलं काय तिथलं आता इकडं? तिथला मुंगळा गेला की तिकडं झोपायला बुडल्या. हम्म चला आता हातरून टाकते.
कुठं हाय का तर मुंगळा?
हाय तर की दोन आहे ते का चावत नाही आता ते आंब्याच्या दिवसात मुंगळ येते तर मुंगळ मारती.
लगा लगा हाय हाय फिरतोय मुंगळा. त्या मुंगळा आणू चावल मुंगळा आणू. लगा लगा लगा, अरे लगा, इथं तर लय मोठा मुंगळा आहे.
हम्म
आता चावतोय अनुला.
दिसला म्हणून तर उठली ती.